राज्यामध्ये सात रा, ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे विजे पडणार आहे विजा असणार आहे गारपीट देखील होणार आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सात ते अकरा त्या दरम्यान तुम्ही तुमची हळद असेल कांदा असेल काढून झाकून ठेवा कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वाटील असा पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात येतात त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघाल असा पाऊस राहणार आहे घुसावाल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल हळद असेल सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा साठवून ठेवा कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू काढणं चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखे त्या झाकून ठेवायची तयारी ठेवायची पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला उसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून ही